नमस्कार, मी Amit Kale, News Danka मध्ये आपलं मनापासून स्वागत करतो. लोकसभा निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीला जे यश मिळालं त्या यशामुळं हुरळून गेलेल्या महाविकास आघाडीमधल्या नेत्यांना आता येणाऱ्या विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्यात सत्ता आपलीच येणार आणि आपल्याच पक्षाचा मुख्यमंत्री बनणार या भूमिकेमध्ये महाविकास आघाडीमधले सगळेच पक्ष आहेत असं आता प्राथमिक चित्र सध्या Maharashtra त आहे. त्यात गुडघ्याला बाशिंग बांधलेलं आहे ते शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षानं. मात्र आज जेष्ठ नेते शरद पवार यांनी घेतलेल्या पत्रकार परिषदेमध्ये निवडणुकीनंतर जे निकाल येतील आणि संख्याबळ कसं असेल त्यावर मुख्यमंत्री पदाबद्दल चर्चा होऊ शकते असं एक विधान केलं आणि शिवसेनेचा जो मुख्यमंत्री पदाचा चेहरा हा जो काही आग्रह आहे त्या आग्रहाला कुठंतरी मूठमाती देण्याचं काम आज पवार यांनी केलेलं आहे. याचा अर्थ महाविकास आघाडीमध्ये मुख्यमंत्री पदाच्या मुद्द्यावरून आता फटाके उडायला सुरुवात झालेली आहे. संविधान धोक्यात आणि नरेंद्र मोदी यांना 400पेक्षा जास्त जागा मिळाल्या तर या देशातलं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दिलेलं जे संविधान आहे ते संविधान बदललं जाईल असा एक प्रकारचा प्रचार झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये इंडिया आघाडीच्या वतीनं देशभरात करण्यात आलेला होता. आणि दुर्दैवानं देशभरातले अल्पसंख्याक समाज असेल किंवा आंबेडकरी अनुयायी असतील यांच्यामध्ये एक प्रकारचा संभ्रम निर्माण करण्यात इंडिया आघाडीचे नेते यशस्वी ठरले. परिणामी भारतीय जनता पक्ष असेल किंवा NDA असेल यांच्या विरोधामध्ये देशभरामध्ये मतदान झालं हे आपल्याला दिसून आलेलं आहे. मतमोजणी झाल्यानंतर मतदारसंघातील बूथ निहाय जेव्हा मतमोजणी बघण्यात आली त्यावेळेला ही गोष्ट प्रकर्षानं जाणवलेली. आता Maharashtra त विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अल्पसंख्याक समाजाचं म्हणजेच मुस्लिम समाजाचं असं म्हणणं आहे, ते जे नेते आहेत मुस्लिम समाजाचे हे उघडपणे असं बोलू लागलेत की झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये मुस्लिम समाजानं NDAच्या विरोधामध्ये मतदान केलेलं होतं आणि आता येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये अमुक टक्के जागा या मुस्लिम समाजाला मिळायला हव्यात अशी मागणी आज महाविकास आघाडीकडे ते करू लागलेले आहेत. मध्यंतरी कोल्हापूर जिल्ह्यात विशाळगडाच्या मुद्द्यावरून जे काही प्रकरण झालेलं होतं त्यानंतर MIM या पक्षाचे माजी खासदार छत्रपती संभाजीनगरचे इम्तियाज जलील यांनी जाहीरपणे मुस्लिम समाजानं कोल्हापूरमध्ये छत्रपती शाहू महाराज यांना मतदान केल्याचं सांगितलेलं होतं. याचा अर्थ स्पष्ट आहे की लोकसभेला जे यश Maharashtra मध्ये महाविकास आघाडीला मिळालं हे यश केवळ काही समाज घटकामुळं मिळालेलं आहे. आज परिस्थिती बदललेली आहे. जे लोकसभा निवडणुकीमध्ये घडलं ते विधानसभा निवडणुकीमध्ये घडेल अशी शक्यता अजिबात नाही. त्यामुळं महाविकास आघाडीमधल्या या तिन्ही पक्षांच्या नेत्यांची जी महत्त्वाकांक्षा आहे की राज्याचं नेतृत्व आपण करावं ही आता कुठंतरी वाढलेली आहे. खास करून उद्धव ठाकरे यांना मुख्यमंत्री पदावरून काही वर्षापूर्वी हे पाय उतार व्हावं लागलेलं होतं आणि त्याची कुठंतरी सल त्यांच्या मनाला बोचत असल्यामुळं पुन्हा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे मुख्यमंत्री अर्थातच पुन्हा उद्धव ठाकरे हे मुख्यमंत्री व्हावेत अशी इच्छा त्यांच्या पक्षाच्या नेत्यांनी अनेक वेळेला जाहीरपणानं माध्यमांमध्ये असेल, सभांमध्ये असेल हे बोलून दाखवलेली आहे. फार कशाला मध्यंतरी मुंबईमध्ये जो महाविकास आघाडीचा एक एकत्र मेळावा षण्मुखानंद सभागृहामध्ये पार पडलेला होता, तर त्या मेळाव्यात खुद्द उद्धव ठाकरे यांनी दोन्ही काँग्रेसच्या नेत्यांना मुख्यमंत्री पदाचा चेहरा जाहीर करण्याबाबत एक खुलं आवाहन केलेलं होतं. जाहीरपणानं उद्धव ठाकरे जरी बोलले असले तरी त्यांच्या या बोलण्याला, त्यांच्या या आवाहनाला दोन्ही काँग्रेसच्या नेत्यांनी सुरुवातीपासूनच फार काही महत्त्व दिलेलं नाही. अगदी काँग्रेसचे माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज बाबा चव्हाण असतील किंवा राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते शरद पवार असतील, यांनी याबद्दल फार गांभीर्यानं कधीच वक्तव्य केलं नाही. आज पुन्हा शरद पवार यांनी ही गोष्ट अधोरेखित केलेली आहे की निवडणुकीनंतर म्हणजे मतमोजणीनंतर जी आकडेवारी समोर येईल, निवडून कोणाच्या किती जागा येतात त्यावर आपण मुख्यमंत्री पदाचा वगैरे जो काही निर्णय आहे तो निर्णय घ्यायला हवा. आज निवडणूक पूर्व वातावरणात मुख्यमंत्री पदाचा चेहरा हा जाहीर करणं हा आग्रह धरणं चुकीचं आहे किंवा तो आग्रह धरण्यात काही अर्थ नाही असं शरद पवार यांनी आज स्पष्ट केलं. याचा अर्थ शरद पवार यांना शिवसेना ठाकरे गटाची जी भूमिका आहे ही भूमिका मान्य नाही आहे आणि शरद पवार यांच्या या भूमिकेला काँग्रेसचे जे प्रदेशाध्यक्ष आहेत नाना पटोले यांनी तत्काळ पाठिंबा पण दिला. या मुख्यमंत्री पदाच्या चेहऱ्याबाबत दोन्ही काँग्रेसमध्ये एकमत आहे, पण शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाची भूमिका ही वेगळी आहे हे इथं आपल्याला दिसून येतं. हे आज पुन्हा एकदा Maharashtra च्या समोर आलेलं आहे. यावर बोलत असताना उद्धव ठाकरे यांचे चिरंजीव आणि युवा सेनेचे प्रमुख आमदार आदित्य ठाकरे यांनी आपण ही निवडणूक मुख्यमंत्री पदासाठी लढवत नाही असं जरी जाहीर केलं असलं किंवा ती सारवासारव त्यांनी केली असं आपल्याला इथं म्हणता येईल, तरी त्यांची जी महत्त्वाकांक्षा आहे की मुख्यमंत्री पदाची आहे ही कुठं लपून राहिलेली नाही आहे आत्तापर्यंत. आणि त्यांच्या या महत्त्वाकांक्षेबद्दल महाविकास आघाडीमधलेच त्यांचे जे दोन मित्र पक्ष आहेत, दोन्ही काँग्रेस, हे कुठंच मदत करताना किंवा त्यांच्या या भूमिकेला पाठिंबा देताना आपल्याला दिसून आलेले नाही आहेत. त्यामुळं निवडणूक पूर्व जे वातावरण निवडणुकीचं तयार व्हायला सुरुवात Maharashtra मध्ये झालेली आहे, त्यामुळं निवडणूक पूर्व वातावरण जे वातावरण Maharashtra त सध्या तयार व्हायला सुरुवात झालेली आहे त्या काळातच कुठंतरी महाविकास आघाडीमध्ये फटाके फुटायला या निमित्तानं सुरुवात झाली असं म्हटलं तर चुकीचं होणार नाही, वावगं होणार नाही. अजून जागा वाटपाचा मुद्दा समोर आलेला नाही, जागा वाटप ठरलेलं नाही, कुठल्या पक्षाला किती जागा देणार किंवा कुणाच्या वाट्याला किती जागा येणार यावर एकमत झालेलं नाही. कारण लोकसभा निवडणुकीमध्ये काँग्रेस पक्षाचे खासदार जास्त निवडून आल्यामुळं आज काँग्रेस पक्षाचा नाही म्हटलं तरी आवाज महाविकास आघाडीमध्ये वाढल्याचं आपल्याला दिसून येतं. जो आवाज त्यांचा लोकसभा निवडणुकीच्या आधी थोडा दबलेला असा होता त्यामुळं मुख्यमंत्री पदाचा विषय हा इतका सहजासहजी सुटेल किंवा त्यावर एकमत होईल असं चित्र सध्या तरी Maharashtra त विशेषतः महाविकास आघाडीच्या बाबतीत नक्कीच नाही आहे. आणि आपल्या पक्षाचा मुख्यमंत्री व्हायला हवा, जर संख्याबळाच्या पार्श्वभूमीवर जर का हे मुख्यमंत्रीपद ठरणार असेल तर आपल्या पक्षाचे आमदार हे जास्त संख्येचे असायला हवेत. यासाठी पाडापाडीचं राजकारण हे जे अंतर्गत असतं ते राजकारण व्हायला वेळ लागणार नाही, असं सध्याचं एकंदरीत चित्र आहे. आणि 1999 पासून 2014पर्यंत Maharashtra मध्ये जे आघाडीचं सरकार काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसचं होतं, यामध्ये दोन्ही काँग्रेसच्या मुख्यमंत्री पदाबाबत जरूर चर्चा झालेल्या होत्या. एक वेळ तर राष्ट्रवादी काँग्रेसचं संख्याबळ जास्त असतानासुद्धा काँग्रेसचा मुख्यमंत्री झालेला होता आणि स्वतःची बार्गेनिंग पॉवर वाढवून शरद पवार यांनी अतिमहत्त्वाची अशी जी काही खाती असतात ती खाती आपल्या पक्षाच्या पदरात पाडून घेतलेली होती. याबाबतीत शरद पवार यांचं राजकारण हे वेगळ्या पद्धतीचं आहे आणि त्याचा अनुभव म्हणा किंवा त्याची सवय म्हणा ही काँग्रेस पक्षाला आहे, तशी ती शिवसेनेला म्हणजेच उद्धव ठाकरे यांना नाही आहे. हे इथं लक्षात घेण्यासारखी गोष्ट आहे. निवडणूक पूर्वसंध्येला महाविकास आघाडीच्या नेत्यांमध्ये एक वाक्यतेचा अभाव हा सुरुवातीपासून आपल्याला बघायला मिळतोय. याचा अर्थ आत्तापासूनच महाविकास आघाडीमध्ये फटाके फुटायला सुरुवात झालेली आहे. भविष्यात कुठला मतदारसंघ कुणाच्या वाट्याला जातो त्यावरून सुद्धा वाद होतील. याचा अर्थ आत्तापासूनच महाविकास आघाडीमध्ये फटाके फुटायला सुरुवात झालेली आहे. भविष्यामध्ये कुठला मतदारसंघ कुणाच्या वाट्याला जातो, कोण कुठला पक्ष कुठला मतदारसंघ लढवतो याच्यावरून सुद्धा वाद होतील. आणि मध्यंतरी राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष असलेले जयंत पाटील यांनी सुद्धा ते जाहीरपणानं सांगितलं होतं की आमच्यामध्ये वाद होतील आणि ते वाद अपेक्षित सुद्धा आहेत. त्यामुळं महाविकास आघाडीमधलं जे राजकारण आहे ते राजकारण येणाऱ्या काळामध्ये काय वळण घेतं, काय पद्धतीनं पुढं जातं हे बघणं Maharashtra साठी औत्सुक्याचं असेल. तूर्त इथंच थांबतो. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला ती आपली प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नोंदवून जरूर कळवा. व्हिडिओ आवडला असल्यास तो लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल आठवणीनं सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.